कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांच्या हस्ते, त्याचबरोबर विशेष सत्कार मूर्ती म्हणून लाभलेले दैनिक सत्यक्रमाचे कार्यकारी संपादक तथा जिल्हाध्यक्ष मराठी पत्रकार संघ नांदेड सन्माननीय संतोषजी पाटागळे सर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार अविनाशजी देशपांडे हसनाळकर सर, तसेच या ठिकाणी सर्व मध्ये आपल्या भूमिका मांडत राहिल्या, समाजाचं देणं लागलं ते देणं त्यांच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांचं पाटील दाम्पत्यांच्या वतीनं सन्मान होत आहे. सर्वांना विनंती आहे की आपण टाळ्या वाजवावेत. या ठिकाणी विशेष सत्कार मूर्ती सन्माननीय संतोषजी पाटागळे सर यांचं या ठिकाणी सन्मान होत आहे. सन्माननीय शिवानंद स्वामी सरांचं सन्मान होत आहे.
सन्मान या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर, त्याचबरोबर कार्यक्रमाचे विशेष सत्कारमूर्ती संतोषजी पांडागळे सर यांच्या माध्यमातून तसेच सर्व मान्यवरांकडून या सुंदर आयोजनाच्या मध्ये महत्वाची भूमिका बजावणाऱ्या पाटील दाम्पत्याचा सन्मान होत आहे.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि या पत्रकार गौरव सोहळ्याचे अध्यक्ष व आपल्या सर्वांचे गुरुवर्य, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सद्गुरू सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकरजी आणि आवर्जून वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र, ज्यांची परवाच मराठी पत्रकार संघाच्या जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवड झालेली आहे, संतोषजी पांडागळेजी, आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्रकाशजी पाटील, ज्येष्ठ पत्रकार आवर्जून ज्यांना आम्ही या ठिकाणी मुद्दामून प्रमुख उपस्थिती म्हणून बोलवले, मार्गदर्शक म्हणून आमचे अविनाशजी देशपांडेजी हसनाळकर, आमचे सहकारी अशोकजी साखरे, प्राध्यापक बेंबरे सर, शिवानंदजी स्वामी सर, सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार संघाचे अध्यक्ष, सर्व पत्रकार बंधू. खरं तर अनेक जणांना प्रश्न पडलेला आहे की अनिल पाटलांनी हा कार्यक्रम का ठेवला, आणि अनेक जणांनी त्या शंकेतून या ठिकाणी कार्यक्रमाला येण्याचं टाळलं असं मला वाटतं. पण याच्यामध्ये असला कुठलाच काही उद्देश नव्हता. कार्यक्रम घेण्यामध्ये फक्त एक संकल्पना अशी आली आणि तुम्हालाही माहित आहे, आणि हे कार्यक्रम घेत असताना त्याला कुठलाही राजकीय स्वार्थ किंवा कुठल्याही पक्षाचं लेबल लागू नये. मी जरी भाजपचा तालुका अध्यक्ष असलो तरी कार्यक्रम घेण्यामागचा उद्देशच हा होता. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आता कदाचित ह्या 2-4 वर्षात पत्रकारितेत आलेल्या काही तरुण मंडळीला माहित नसेल, पण जी जुनी मंडळी आहेत सगळ्यांना माहीत आहे की 2017ला ज्या वेळा पहिल्यांदा जिल्हा परिषदेवर माझ्या सौभाग्यवतीला या खानापूर सर्कलमधून सदस्य म्हणून प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली, एक सामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून आपण जन्मलेले अतिशय म्हणजे एक संस्कारी कुटुंब, डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आशीर्वादानं आम्ही मार्गक्रमण करत असताना त्यांच्यानंतर गुरुवर्य भेटमोरेकर महाराज असतील, बिचकुंदेकर महाराज असतील, अशा अनेक शिवाचार्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. आणि हे करत असताना 2017ला आम्ही ज्या वेळेला पहिल्यांदा खरं तर सगळ्या तालुक्यातल्या लोकांना असं वाटत होतं की अनिल पाटील इथं निवडूनच येणं त्यांच्या विशेष शक्य नाही आहे, पण सर्वसामान्य लोकांनी त्या ठिकाणी सदस्य म्हणून निवडून दिल्यानंतर पत्रकार मंडळींनी एवढी मोठी भूमिका त्या ठिकाणी वठवली की जे मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही, कोणालाही खरं वाटणार नाही. संतोषराव पांडागळे या ठिकाणी साक्षीला आहेत, त्यांनी प्रत्येक गोष्टीला साक्षीला आहेत. निव्वळ आणि निव्वळ जे लोकशाहीचा चौथा स्तंभ ज्याला म्हणतात त्या सगळ्या पत्रकारांनी त्यावेळेला आमच्या सौभाग्यवतीचं नाव आणि आमचं एवढ्यावर नेऊन ठेवलं की त्या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचे भावी अध्यक्ष म्हणून त्यांची त्या ठिकाणी चर्चा व्हायला सुरुवात झाली. पूर्ण जिल्ह्यामध्ये एक चर्चा अशी झाली की अनुराधा पाटील कोणीतरी बातम्या देणं किंवा हे देणं शक्य आहे का? संतोषराव, तुम्हाला माहित आहे. फक्त आणि फक्त सगळ्यांना असं वाटलं की बाबा हे प्रामाणिक माणसं आहेत, प्रामाणिकपणानं हे म्हणजे आयुष्यामध्ये काम करतात आणि ते कुठंतरी गुरुवर्यांचा आशीर्वाद सगळ्यांच्या मनामध्ये एक जागृती आली आणि ते नाव अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तिथं गेलं. पण त्याच्यानंतर काही अडचणी आल्या, शीर्ष नेतृत्वाला काम करत असताना वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळ्यांना सांभाळावं लागतं. ते त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष जरी करू शकले नसतील, पण आमच्या मनामध्ये एक गोष्ट निश्चितपणानं राहून गेली की त्या ठिकाणी आपण अध्यक्ष झालो किंवा न झालो, पण तिथपर्यंत नाव जे गेलंय हे नाव सुद्धा जाणं ही काही साधी सुधी गोष्ट नसते. हे गेलंय फक्त आणि फक्त या पत्रकार मंडळांनी सगळ्या पेपरला, छोट्या छोट्या पेपरपासून मोठ्या मोठ्या पेपरपर्यंत सगळीकडं त्यावेळा ती पेपरबाजी झाली. पण ते योगायोग असा झाला, नंतरच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सदस्य म्हणून काम करत असताना अशी कुठलीही संधी आली नाही. आणि संधी जरी आली तर त्यावेळेला बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, सत्ताधारी सदस्य आहेत मग असंच कसं तसंच कसं, वेगवेगळं त्याला म्हणजे वेगवेगळी पार्श्वभूमी येऊ शकते, पण ते काही जमलं नाही. पण ते मनामध्ये एक कुठंतरी असं होतं की बाबा या सगळ्या लोकांचं आपण काहीतरी देणं आहोत किंवा त्यांच्याबरोबर आपण कुठंतरी त्यांचा सन्मान करावा, मान करावा. आणि योगायोगानं वर्ष 1.5 वर्ष झालं भाजपचा तालुका अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी काम करतोय. आणि हे करत असताना सुद्धा अनेक खरं तर माझी कुठलीही परिस्थिती आता सगळ्यांना माहीत आहे, माझ्याकडे कुठल्या काही शैक्षणिक संस्था नाही आहेत, माझ्याकडे कुठले काही फार मोठे नंबर 2चे धंदे नाही आहेत, माझ्याकडे कुठले काही म्हणजे कोणत्या लिकरच्या एजन्सी नाही आहेत. आणि हे सगळं नसताना, आणि तुम्हाला हेही माहीत आहे, 5 वर्ष आपण जिल्हा परिषदेमध्ये सदस्य होतो, त्याच्या अगोदर मार्केट कमिटीला सुद्धा मी उपसभापती होतो आणि गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून आपण तालुक्याचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. पण हे करत असताना आपल्या कपड्यावर कुठलाही एकही डाग लागणार नाही याची काळजी मी सतत घेत असतो. कुठल्याही डागाला आम्ही भीतो का? एक सुसंस्कार आमच्या वडिलांनी जे घालून दिलेत आम्हाला लहानपणापासून, किंवा म्हणजे काही जरी त्रास झाला त्या ठिकाणी तर आपण स्वतः त्रास सहन करायचा, पण कोणाला त्रास द्यायचा नाहीये. अनेक जण आमच्या वडिलांचं आजही नाव घेतात गावामध्ये, पण हे करत असताना आम्ही कधीच त्यांचं नाव खराब होईल किंवा आपल्याला कुठं कलंक लागेल अशा पद्धतीचं काम आम्ही आजपर्यंत केलं नाही आणि भविष्यातही करणार नाही, तुमच्या माहितीस तो सांगतो. आणि हे करत असताना आता काळ बदललेला आहे, ह्या काळामध्ये काम करत असताना खूप अवघड आहे. लोक म्हणतात तुम्हाला काही करू नका म्हणलं का तुम्ही करायचं. आणि सगळ्यांना माहित आहे की बाबा दिवाळीला आलं की विशेषांक काढता आम्हाला जाहिरात द्यावं लागते, मोठमोठ्या पेपरला जाहिराती द्याव्या लागतात. ते आपल्याला काही म्हणजे ज्या मार्गाने आपण जातो ते शक्य नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. होईल तेवढं जे काही करण्याचा आपण प्रयत्न करतोय, तर एक सगळ्यांचा सन्मान झाला पाहिजे आज या पत्रकार दिनाच्या निमित्तानं. आणि योगायोगानं आमच्या मित्राची निवड जिल्ह्यावर झाल्यामुळं तो पण योग किंवा त्यांचा सन्मान करण्यासाठी ह्याच्यापेक्षा दिवस कोणता चांगला आहे. पत्रकार दिनाच्या दिवशी आपल्या मित्राचा या ठिकाणी सत्कार व्हावा या संकल्पनेतून आमचे दीपके सर असतील, आमचे वसीम शहापूरकर, आमचे मिलिंदजी वाघमारे, एक 5-6 जण अशी चर्चा झाली आमची की बाबा हे म्हणजे आपल्याला असं करायचं आहे, मग काय कशा पद्धतीने करावं लागेल, काय म्हणजे त्याच्यासाठी काय करता येईल. आणि अगदी 2 दिवसामध्ये हा कार्यक्रम आमचा या ठिकाणी ठरला. ठरल्यानंतर बाबा म्हणलं कुठं करावं, मग आता ते पण आहे महाराजांना बोलवायचं आहे. महाराजांना बोलवायचं तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की बाबा प्युअर व्हेज हॉटेलमध्ये बोलावं लागतं. आता नांदेडमध्ये देगलूरमध्ये बरेचसे हॉटेल होते, तिथेही कार्यक्रम घेण्यासारखे, पण थोडंसं म्हणजे आपल्याला संयुक्तिक वाटणार नाही. इथं अनेक कार्यक्रम आपण महाराजांना घेऊन हमेशा आम्ही इथं करतो. आणि सगळ्यांना माहीत आहे की 18 मेला या ठिकाणी माझा खूप मोठा वाढदिवस झाला होता, पुरणपोळी आणि रसाचं जेवण दिलं होतं. त्याही वेळा दुसरा उद्देश काहीच नव्हता, आपल्यावर प्रेम करणारी जी काही लोकं असतील त्या लोकांना बोलवावं आणि या निमित्तानं आपण करावं, हा एकमेव उद्देश आहे. याच्यामध्ये कुठलाही दुसरा उद्देश नाही आहे आणि याला कुठलीही राजकीय झालर कोणी जोडण्याचा प्रयत्न करू नये एवढीच माझी विनंती राहणार आहे. ह्या पवित्र दिवशी या निमित्तानं तुमचा सत्कार व्हावा, सन्मान व्हावा आणि तुम्ही जे काम करताय तुम्हाला सुद्धा काम करत असताना कुठं जर समजा एखाद्या पत्रकाराचं जर मन कवळं झालं तर ही सगळी मंडळी व्यासपीठावरचे बघून, आमचे विचार बघून तुम्ही सुद्धा चांगल्या विचारानं जे अन्याय अत्याचार समाजामध्ये होते ते जर उचलण्याचा प्रयत्न केला निश्चितपणाने एखाद्यावर जर कुठं खरंच जर अन्याय झाला तर ते जर आपण आवाज उठवला तर त्याला न्याय मिळू शकतो. अशा पद्धतीचं आपलं कार्य आपलं भविष्यामध्ये सुद्धा चालत राहावं. अनेक ठिकाणी पत्रकारितेला सुद्धा म्हणजे गालबोट लावलं अशा पद्धतीची काही मंडळी काम करतायत, ते तुम्हाला पण माहीत आहे. त्यांना सुद्धा माझी विनंती राहणार आहे की बाबा पैसे कमवण्यासाठी वेगवेगळे खूप मार्ग आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या बिझनेसमधून आपण कुठेही पैसे कमवू शकतो, पण ही लोकशाही टिकवण्यासाठी म्हणून चौथा स्तंभ जे आहे पत्रकारिता, ह्याच्यामधून आपण त्या भानगडी न करता खरं तर चांगल्या पद्धतीनं जर आपण काम केलं तर भविष्यामध्ये सगळ्या समाजाचा सुद्धा दृष्टिकोन पत्रकारांकडे बघणारा एक आदर्श पत्रकार, जसं आमचे अविनाशजी देशपांडे साहेब आहेत, आम्ही खूप वर्षापासून त्यांच्या संपर्कात आहोत, आज नाही. आता त्यांनी मला जवळजवळ मी 1993ला पहिल्यांदा चेअरमन झालो, अगदी 24 वर्षाचा होतो, आज 55 वर्ष झाले, 31 वर्ष झालं मी राजकारणामध्ये आहे, त्यांच्याबरोबर आम्ही ओळखतो. पण ते कधी आम्हाला असं नाव ठेवू शकत नाही किंवा आम्ही त्यांना नाव ठेवू शकत नाही. मग एक असं आदर्श व्यक्तिमत्व आपलं निर्माण झालं पाहिजे पत्रकारितेच्या माध्यमातून. आता आमचे संतोषजी पंडागळे साहेब, आज जिल्ह्यावर त्यांचं जे नाव आहे अतिशय चांगलं नाव आहे, एक निर्मळ व्यक्तिमत्व, एक चांगली लेखणी, त्या माध्यमातून समाज प्रबोधन करणे आणि हे करत असताना सुसंस्कार आपल्या लेकरांवर सुद्धा घडवणे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छितो, आता आम्ही पती पत्नी या ठिकाणी काम करत असताना, एवढ्या राजकारणामध्ये काम करत असताना सुद्धा आज माझी मुलगी डॉक्टर झालेली आहे आणि माझा मुलगा MBA करून आज जॉब करतोय. एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे, पण आम्हाला कुठलंही त्याच्यामध्ये काही होत नाही. 24 तास आम्ही सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत कुठली जर जनसेवा राहिली तर आम्हाला त्याचं काहीच म्हणजे कौतुक वाटत नाही. आता आमचे मिलिंदराव बगले हे स्टिकर वगैरे आणलं होतं तर आम्ही पती पत्नी घरी बसून अतिशय म्हणजे प्रेमानं त्याच्यावर चिटकवले. आता लई जण म्हणले की बा हे कशाला, हे कोणाला तर लावून टाका, म्हणलं त्याच्यामध्ये जे भाव आहे हा भाव महत्त्वाचा आहे. आम्ही ज्या प्रेमानं तुम्हाला ते देणार आहोत तर ते तुम्हाला बघितल्यानंतर असं वाटलं पाहिजे की बा ह्या कुटुंबानं आपल्याला अतिशय प्रेमानं हे दिलेलं आहे. तुम्हाला असं नाही वाटलं पाहिजे कुठून तरी हबाडला असेल किंवा लुबाडला असेल आणि आम्हाला दिलं असेल तर त्या देण्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. म्हणूनच एवढंच प्रास्ताविकाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की बा हे करण्यामागे उद्देश एकच होता, ह्याच्यामध्ये कुठलंही काही राजकारण नव्हतं, काही नव्हतं. कौटुंबिक आमच्या कुटुंबाकडून हा सन्मान सोहळा या ठिकाणी करावा एवढ्याच उद्देशाने हे केलेलं आहे. काही पत्रकार मंडळीच्या अडचणी होत्या, फोन केला त्यांनी की बा आम्ही येऊ शकत नाही, ठीक आहे, तुमचा सन्मान जे काय असेल आम्हाला पोहोचलेला आहे, आभारी आहोत तुमचे, अशा पद्धतीचे काही निरोप आलेले आहेत. आणि जे पत्रकार मंडळी या ठिकाणी आले आहेत त्यांचे विशेष करून मी कौतुक करेन. बरेचसे यूट्यूबची मंडळी या ठिकाणी आहे, त्यांनाही मी सांगू इच्छितो किंवा निश्चितपणाने हे काम करत असताना चांगल्या पद्धतीचं काम तुमच्या हातून व्हावं, समाजामध्ये आपलं सुद्धा नाव व्हावं अशा पद्धतीचं काम आपण सगळ्यांनी करावं, अशा पद्धतीची मी शुभेच्छा सर्वांना देतो पत्रकार दिनाच्या निमित्तानं. आणि आपण आलात आमच्या या ठिकाणी सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं जो काही सन्मान आहे तो आपण स्वीकारावा. आणि याच्यानंतर एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. उद्देश एवढाच आहे की बा आपण आल्यानंतर सगळे एकत्रित बसून जर स्नेहभोजन घेतलं तर त्याच्यामध्ये सुद्धा प्रेम जिव्हाळा माणसाचा वाढतो, जेणेकरून एकमेकाच्या सुखदुःखामध्ये आपण कधीही कुठलीही आडकाठी न ठेवता आपण मिळून मिसळून राहिलं पाहिजे, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.